हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दश दिशा आत्मा राम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. वास्तविक ते देवाचे नाव घेणे हे अत्यंत साधे आणि सोपे साधन असले तरी हरिनामाचा जप करणारा मनुष्य प्राणी हा दुर्लभ आहे. ही नामसाधना करत जे भक्त उन्मनी अवस्थेत जातात त्यांनाच सिद्धीची प्राप्ती होते. नामस्मरणानेच सिद्धीची प्राप्ती, मनाची शुद्धी, धार्मिक भावनेचा उदय ह्या गोष्टी घडतात. या नामाच्या साधकास प्रपंचात असून देखील मनशांती मिळते. एकदा का त्या भक्ताच्या मनावर त्या रामकृष्ण हरी ह्या नाममुद्रेचा ठसा उमटला की त्यास आपोआपच सर्वत्र हरी भरलेला आहे ह्याचा प्रत्यय येतो.